सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव मुरलीधर भानुदास किसवे.
ओके.
मुक्काम पोस्ट खोरोची, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके. आता आपण तुमच्या हातामध्ये ज्या शेंगा पाहतोय त्याच्यामध्ये ही कोणती जात आहे शेंगाची?
हां, वेस्टर्न 44.
वेस्टर्न 44.
44.
म्हणजे इकडं तशा पद्धतीने हीच केली जाते का?
हो, हेच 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 जास्त.
हीच केली जाते. काय लोक निमपसऱ्या करतात, त्याच्यातलाच हा एक प्रकार आहे म्हणायचा त्याच्यामध्ये.
हो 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 हो
आता कारण शेंग जर बघितली तर एकदम टपाऱ्या शेंग आहे बघा.
हो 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 हो
आता ही शेंग जर बघितली आपण तर शेंगची जर जाडी बघितली आपण हे जाडीमध्ये तर एकदम जबरदस्त जाडी त्याच्यामध्ये.
हो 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 हो.
तुम्ही मगाशी मला बोलता बोलता म्हणतो की साहेब असं भुईमुग मी तर नाही पाहिलं आतापर्यंत आमच्या क्षेत्रामध्ये, लोकांनी पाहिलं असेल मला माहित नाही, परंतु ह्याचं काय कारण सर?
हं. नाही नाही नाही, आमच्या ह्याच्यात नाही तर कधीच आला नाही. काय हेच म्हणजे कृषी अमृत टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं हा भुईमुग चांगला आला आहे.
बर, कृषी अमृत टेक्नॉलॉजी म्हणजे काय नेमकं, काय वापरलं त्याच्यामध्ये?
ते कृषी अमृत बॅगा, परत कृषी सम्राट, शक्ती, मिरॅकल हे वापरलं, ह्याचा वापर केला आहे.
हां, शक्ती, मिरेकल याचा वापर केलाय. किती क्षेत्र आहे भुईमुगाचं तुमचं?
10-10 गुंठ येईल.
10 गुंठे क्षेत्रामध्ये तुम्ही घरात खाण्यासाठी केले ते.
हां, हो, खाण्यासाठी.
याच्यापूर्वी पण तुम्ही गेल्या वर्षी याच्यापूर्वी करतच असाल ना, मग ह्यावेळेस असं काय झालं की तुम्ही म्हटलं की अशा शेंगा मी पाहिल्याच नाही तर?
हो, करत होतो मी. हे मटेरियलचाच परिणाम झाला. रासायनिक पहिलं वापरत होतो, त्याने काय शेंग उतरत नव्हती काय, पण ही मटेरियल वापरल्यामुळं शेंग चांगली उतरली.
हां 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 एकदम चांगली उतरली.
हा हा.
म्हणजे पहिलं जर पाहायला गेलं तर शेंगामध्ये काय बदल दिसायचा? आता बऱ्यापैकी काय होतं,
शेंगा एकदम बारीक ह्या मापाच्या शेंगा रासायनिकवर यायच्या, ह्याच्यापेक्षा हे असं गोट्या राहायच्या, पण ह्या मटेरियलने शेंग चांगली सुटली आणि शेंगदाणा भरदार आहे.
एवढ्या शेंगा. हां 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 हां, भरदार शेंगा.
हम्म.
एका एवढा जे 10 गुंठ क्षेत्र आहे, ह्या 10 गुंठ क्षेत्राला किती टाकला असं?
हम्म. कृषी अमृतची एक पिशवी टाकली होती आणि सम्राट, शक्ती आणि मिरॅकल ही एक एक पिशवी टाकली होती.
बर बर. हां, म्हणजे सगळ्याचे एक एक बॅग टाकल्या.
हो हो.
सोयच्याच किती गेला असं?
सॉली चार्जर फवारलेला आहे ह्याला, एक फवारणी केली आहे.
अच्छा, याला फवारले. ओके, आत्ता हा काढणीलाच आलाय.
हो हो.
म्हणजे तसं जर पाहायला गेलं सर, भुईमुग जर काढणीला आला तर बऱ्यापैकी येल बसतात.
हम्म. हो हो.
इथं तुमच्याकडे जर कडेला पाहिलं तर कुठंच काही येल बसला नाहीये.
नाही नाही, चारी कोपरं समान आलंय, चारी कोपरं.
नाही, चारू कमा समान. म्हणजे तुम्ही जर इकडच्या कोपऱ्यात जरी बघितलं, कुठल्या जरी कोपऱ्यात बघितलं, हा
आणि येलाची उंची सगळी समान आहे, एकसारखे एकसारखे.
एक नंबर समान आहे. म्हणजे असं कुठं नाही. आणि विशेष काय सर, तुम्हाला जागा नाही बघा दिसणार कुठं, मोकळी सगळा भरलेला भुईमुग आहे बघा ना त्याच्यामध्ये.
हम्म. नाही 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 नाही. हो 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 हो.
सरांचाही परिचय घ्या. सर नमस्कार,
हो.
नमस्कार, मी संतोष मुरलीधर किशवे, राहणार खोरोची, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तुमचाही परिचय द्या. ओके, आता हे वडील लागतात, मला सांगा ना, वडिलांबरोबर तुम्ही स्वतः शेतीमध्ये काम करताय, परंतु वडील जे सांगू राहिले की अशी शेंग आम्ही काय पाहिली नाही बाबा आतापर्यंत.
हा, वडील. हो. नाही नाही, अशी शेंग कधीच आजपर्यंत तर कधी अशी शेंग आलीच नाही.
हा गोट्या,
बारीक एकदम गोट्या,
गोट्या गोट्या राहायच्या गोट्या.
आणि आज जर पाहिलं
50% गोट्या, 50% शेंग.
शेंग
पण आता जवळजवळ 95% भरदार अशी शेंग आहे.
शेंग आहे, म्हणजे आज जी 95% आपण जे म्हणतो शेंगच भरली, त्याच्या मागं काय कारण आहे सगळं भरण्यामागं?
कारण म्हणजे कृषी अमृत आणि शक्ती सम्राट मिरेकलचा वापर केल्यामुळे जमिनीचा कस पोत सुधारलेला आहे.
बर,
सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे त्याचा परिणाम शेंगावर दिसत.
ह्याच्यावर दिसतोय. आता सर तसे जर बघितली तर तुमचा हा जो खराडवाराचा भाग आहे सगळा, किंवा तुमच्याकडे पलीकडे जर खरोचीचा भाग आहे, ऍक्च्युली जमीन खूप खराब आहे तिकडच्या लोकांची.
जमीन खूप खराब आहे आणि पाणी देखील जमिनीपेक्षा जास्त खराब आहे,
खराब आहे.
म्हणजे जमीन तर खराब आहेच, पण पाणी त्याच्यापेक्षा खराब आहे.
त्याच्यापेक्षा खराब आहे.
म्हणजे हा पट्टा जर असा पाहिला सर, पूर्ण पट्टा क्षारयुक्त. म्हणजे मला असं इथं ऐकल्यानंतर कळालं की तुम्ही पाणी सर्वसामान्य पिऊ शकत नाही.
चार चार
नाही नाही
नाही पिऊ शकत.
म्हणजे तुम्ही असं बोर घेतलं आणि त्याचं पाणी बाबा आनंदाने पिलं असं नाहीये, विहीर घेतली विहिरीचं पाणी आनंदाने पिलं असं काही नाहीये.
नाही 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 नाही,
तुमच्याकडे त्याशिवाय पाणी तोंडात घेऊ शकत नाही.
फिल्टर करूनच पाणी प्यावं लागते. नाही नाही.
म्हणजे इकडच्या लोकांचा सगळा मेजर प्रॉब्लेम आहे की पहिली जमीन खराब आहे, नंतर पाणी खराब आहे.
हम्म. हो.
एवढं सगळं असताना तुम्ही हे जे पिकवलं त्याच्यामध्ये काय वाटतं, हे सगळं पिकवण्यामागं आज जर रासायनिक खतांचा जर आपण पाहिलं तर भरपूर प्रमाणात वापर केला जातोय. मग तुम्ही तर म्हटलं की याच्यामध्ये आम्ही कृषी अमृत आणि सिस्टमचा वापर केला, मग तुम्हाला असं नाही का वाटलं की आपण थोडंसं केमिकल टाकून बघावं?
हो हो.
नाही, आम्ही केमिकल वापरलंच नाही.
नाही, केमिकलवर असं येतच नाही.
हा हा हा
आणि दुसरी गोष्ट, केमिकल जर वापरलं असतं तर खूप प्रॉब्लेम आले असते.
हा म्हणजे एकतर जमीन खराब आहे, केमिकलमुळे अजून क्षार वाढले असते,
हम्म.
हो,
म्हणजे पहिलेच पाण्यामध्ये क्षार आहेत.
हो.
एवढे सगळे क्षारमध्ये सर मला वाटतं की आता जर तुम्ही हा दाणा बघितला तर माझ्या आता हा मी दाणा फोडलाय बघा, तुम्हाला मी दाणा दाखवतो. ह्याची चमक बघा या दाण्याची काय क्वालिटी आहे आणि काय चमक आहे.
हम्म.
म्हणजे अजून हा परिपक्व व्हायचा आहे सर, हे परिपक्वतेच्या दिशेने, परंतु ह्याची चमक बघितली आणि ह्याची जर क्वालिटी पाहिली सर आणि दाण्याचा आकार जर पाहिला, मला वाटतं सर इतके लहान दाणे असतात त्याच्यामध्ये, जसं तुम्ही बघत होत्या एकदम छोट्या छोट्या गोट्या, परंतु याच्यामध्ये दाणाच एवढा आहे, जबरदस्त भरलाय की मला असं वाटतं की बा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये केमिकल खतं जेवढे आपण टाकली असती तर काय परिणाम झाला असता?
परिपक्व व्हायचे. हो हो. लय हो खूप. हो. हम्म. हम्म. नाही नाही, भुईमुगच येत नव्हता हे.
महत्वाचं म्हणजे त्याची चव चांगली लागली नसती,
हा, क्वालिटी आली नसती.
हम्म.
क्वालिटी आली नसती.
पण हा भुईमुग उगवला असतो असं वाटतंय का? एवढा दाट
नाही नाही,
नाही, इतका दाट उगावला नसता.
<laughs> एवढा दाट उगवला नसता हाय का नाही?
एवढं रासायनिकने उगवतच नाही. काय माझ्या तिकडल्या क्षेत्राला उगवत नव्हतं, ती उगावलंय.
हा बर, हा हा हा
काय निव्वळ मीठ फुटलेल्या रानात उगावलंय या.
बर,
हे मटेरियल वापरायला सुरुवात केल्यापासून पण पूर्ण मीठ फुटलेलं रान, उगवतच नव्हतं, कसलंच उगवत नव्हतं, ते उगवलं.
म्हणजे पूर्ण मीठ फुटलं होतं कसलंच. बापरे.
या तुम्हाला गेल्या वेळेस दाखवलं होतं मी तुम्हाला ते मकाचा प्लॉट केलेला.
हा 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 अगदी बरोबर, अगदी बरोबर, एकदम बरोबर. म्हणजे जमीन एवढी खराब असून सुद्धा उत्पादन निघतंय
हा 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 हा
उत्पादन
एकदम जबरदस्त.
हो
म्हणजे सर याची पत्ती जर पाहिली ना तुम्ही सर, आता मी तुम्हाला काय तोडून दाखवतो सर, जवळून दाखवा बघा शेतकऱ्यांना.
हा हा
ह्याची जर पत्ती पाहिली सर, मला सांगा भुईमुगाची पत्ती सर, हे बघा हा
हा. त्या रासायनिक एवढी येतच नव्हती कधी.
चमक आहे.
काय चमक आहे मला सांगा ना, याच्यामध्ये काय चमक आहे आणि एवढी ग्रोथ आहे याच्यामध्ये.
हो.
ह्या पत्तीतलं एवढी जबरदस्त असेल तर खाली काय असेल? आता आम्ही शेतकऱ्यांना इथला भुईमुग उपटून दाखवतो. आता बघा हा भुईमुग आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांना.
हा
आता बघा, अरे बापरे, हे बघा कसं वाजते बघा, जवळून दाखवा शेतकऱ्यांना. हे बघा, आणि माती एवढी भुसभुशीत झाली सर. हे बघा आता खाली जर बघितलं सर, ही माती जर बघितली बघा, शेंगा बघा सर याच्या.
हा पोकळा माती झाली.
हा, आणि सर सरळ सरळ तुम्हाला मी माती दाखवतो सर, क्षारयुक्त माती मी शेतकऱ्याला काय दाखवतोय, चकित करणारी गोष्ट आहे याच्यामध्ये.
मग माती माती माती
मातीची क्वालिटी बघा, अशी क्वालिटी सर, तुमच्या क्षारयुक्त माती पूर्णपणे तुमची माती काळी बनली बघा.
हा
बघा याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये कुठं क्षार दिसतात मला सांगा,
हो. नाही नाही.
भुसभुशीत बनली.
एकदम भुसभुशीत बघा हे माती बघा.
हो हो.
आणि कुठेही बघा बरं का, इथंच नाही हो का सर, माती बघा, अरे बापरे. आणि मातीचा वास एवढा जबरदस्त आहे सर, तुम्ही माती हातामध्ये घेऊन बघा ना, माती काय थंड लागते बघा.
हम्म.
काका तुम्ही हातामध्ये घेऊन बघा ना माती काय वाटतं बघा ना.
गार, एकदम गार लागतं.
आणि माती मला वाटत नाही सर आत्ता माती अशी पाहायला मिळते
नाही नाही
नाही नाही नाही
एवढी सर काळी माती, आणि एवढ्या काळी मातीमध्ये सर नाही तर क्षार एक पण पाहिला नाही सर.
नाही नाही.
नाही,
नाही तर लोकांच्या ह्याच्यामध्ये पूर्ण क्षार येतात,
हो हो.
पांढरे पांढरे
तुमच्या ह्याच्यामध्ये क्षार हा प्रकारच नाहीये.
हम्म
शेतकऱ्याच्या बांधावर जर आपण गेलो ना, आणि हा जर असा जर भुईमुग आपण उपटला शेतकऱ्यांचा, तर याच्यातल्या निम्म्या शेंगावर येतात.
हम्म.
निम्म्या
म्हणजे एकतर
हो, निम्या जमीन.
निम्म्या
केमिकलनी शेंग कमी लागते, तुम्ही जसे म्हणले गुटी लागते, आणि त्यातून मी उपटाय गेला, जमीन एवढी हार्ड
हा हा. हो
निम्म्यात निम्म्यात खाली राहते.
झालेली असते की ते जमीन हार्ड तुमच्या निम्म्या शेंगा तर आतच राहून जातात.
हो. तो तो तुटून येते ते शेंगा.
इथं हा प्रकार झालाच नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
म्हणजे मी शेतकऱ्याला लाईव्ह दाखवलं, इथं मला एक शेंग दाखवा बघा, खाली बघा कुठं शेंग दिसते का तुम्हाला?
हां हां हां. नाही नाही
नाही
आणि एवढी स्मूथ जमीन आणि एवढी काळी कुठं जमीन सर, मला वाटत नाही अशी आपण काळी कुठं जमीन पाहिली होती.
नाही,
नाही नाही
हे जर रासायनिक असेल सर, किती शेंगा आतमध्ये राहिल्या असत्या?
नाही, लय राहिले असते.
हा म्हणजे
निम्म्यात निम्म्या शेंगा आतमध्ये राहिले.
अरे रासायनिकवर एक वेळ केला भुईमुग ह्या तुकड्यात 2 पिशव्या भुईमुग निघाला होता.
हा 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 फक्त दोन पडल्या, काय बोलता?
2 पिशव्या. <laughs> काय 2च पिशव्या निघाल्या होत्या.
<laughs> म्हणजे निम्यात तर ऑक्टर लागल्या नाहीत, म्हणजे एक तर लागल्या नाहीत आणि जेवढ्या होत्या तेवढ्या जमिनीच्या आतमध्ये राहिल्या.
हा नाही, काय नाही काय नाही काय नाही.
तुम्ही एवढे दुःखी, एवढे हताश पहिले होते आणि मग तुम्हाला असं का वाटलं की वैदिककडे जावं म्हणून?
हा. काय जमिनी पिकणार तेच म्हणल्यावर काय म्हणलं, आता बदल केल्याशिवाय मार्गच नाही.
जी गोष्ट घेतली सर ती गोष्ट जर पिकतच नसेल आणि काय करायचं त्याच्यामध्ये, म्हणजे कष्ट चुकत नव्हतं.
बदल केल्याशिवाय मार्ग नाही. हो, तर काय करून करायचं, नुसतं कष्ट करून मरायचं पाय. कष्ट चुकत नव्हतं आणि उत्पादन कमी.
म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला अडचणीच्या होत्या.
हा हा.
तुम्हाला असं वाटतं का वैदिकमध्ये ह्या दोन्ही गोष्टी आपण हाणून पाडल्या?
हो हो
हा, याच्यामध्ये एक तर जमीन सुपीक करण्यामध्ये यशस्वी झालो.
हो हो
दुसरी गोष्ट सर, ही जमीन तुमची जर पाहिलं इकडे सगळ्या जमिनी चुनखडी जमीन आहे त्या, आणि अशा चुनखडी जमिनीमध्ये पोटॅश बिटॅश पूर्ण फिक्स होत राहतं आणि साईज होत नाहीये सर.
हो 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 हो. हम्म.
इथं बघा, कुठले इथं जवळून दाखवत तुम्हाला सर, शेंग बघा, शेंग एकदम जवळून बघा, बघा काय क्वालिटी आहे मला सांगा, जबरदस्त अशी क्वालिटी आहे बघा, क्या बात आहे बघा.
हो. हम्म.
आणि सर विशेष काय माहिती का, याच्यामध्ये सगळी शेंग एकसारखी पडली आहे,
एकसारखी एकसारखी
एकसारखी
एकसारखी बघा ना. आता हे बघा झुमका सर, सगळी क्वालिटी एकसारखी आहे.
एकसारखी, सगळी एकसारखी, सगळी एकसारखी.
प्रत्येक जर बघितले ना याच्यामध्ये अजून हे परिपक्व व्हायची सर, जी लहान तुम्हाला दिसते ना टाइम आहे, आणि जी झाली ना सर हे सुद्धा जबरदस्त पडली
हो. हा, अजून टाईम आहे याला काढायला, टाईम आहे. हम्म. टाईम आहे अजून, एखादं पाणी बसेल.
ह्याच्यामध्ये.
हो, अजून एक पाणी बसेल.
मला सांगा ना, याला काय <clears throat> बऱ्यापैकी तांबेरा पडतो
हो हो.
हो, काहीच
अहो ह्याने हे
तुम्हाला अशी?
नाही, काहीच नाही.
मटेरियल टाकल्यापासून दुसरी तांबेऱ्या बिंबेऱ्याची फवारणीच नाही अजिबात.
हा
हाय असं मटेरियलवर आलंय. सॉली चार्जर एक वेळ फवारलंय आणि हे मटेरियल टाकलंय, ह्याच्यावर दुसरं काही टाकलं नाही.
हा, काहीच केलं नाही.
हा.
ते पण खूप कमी प्रमाणात मटेरियल टाकलं आम्ही,
आणि ते बी
हा,
पूर्ण वापरलं असतं.
15 दिवसाला पाणी देत होतो, 15 दिवसाला.
अशा उन्हाळ्यामध्ये काय बोलता,
हो, 15 दिवसाच्या, हो, 15 दिवसाला पाणी. 15 दिवसाच्या आत कवाच पाणी मिळालं नाही भुईमुगाला.
केमिकलवर असतं तर सर तुम्हाला 6-7 दिवसाला तरी पाणी द्यावंच लागलं असतं.
जळून गेलं असतं, जळून गेलं असतं, जळून गेलं असतं.
काय बोलता, पाणी देऊन जाऊन गेलं असतं.
काय? हो, नाही नाही, जळून गेलं असतं. पण हो हो हो.
म्हणजे चकित करणारी गोष्ट आहे आणि शिकण्यासारखी गोष्ट आहे सर. रासायनिक खतांनी पाण्याची भूक वाढवली जाते
वाढवलं
हा हा हा
आणि पाण्याची भूक वाढवून पिकांमध्ये ट्रेसन ताणतणाव निर्माण केला जातो.
हा.
आणि आज जर तुम्ही पाहायला गेलं सर, एवढा जबरदस्त पाला आहे याच्यामध्ये सर, त्याची आपण राम सर नेहमी म्हणतात, ज्याचं पान जबरदस्त असेल ना त्याचं फळ
हम्म.
त्याचं फळ
सुद्धा
फळ जबरदस्त आहे,
फळ
जबरदस्त असतं.
बरोबर आहे.
100% जबरदस्त.
तुम्ही जेवढं पान आहे का बघा, ह्याचं जेवढं पान आहे सर तेवढंच याचं फळ आहे बघा, जवळून बघा याचं पान केवढं आहे बघा याच्यामध्ये, आणि तुम्ही याचं जर फळ बघितलं हे बघा तेवढंच मोठं आहे, आहे का नाही?
हो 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 हो. त्याच मापाने, त्याच मापाने
पान जर याचं छोटं असतं फळ सुद्धा कसं झालं असतं,
छोटं.
छोटं झालं असतं.
छोटं झालं असतं. म्हणजे एवढ्या सगळ्यातून आपल्याला काय सिद्ध होतं की एकतर जमीन सुपीक झाली, दुसरी गोष्ट तुम्ही कसाही उपटा, तुमची खाली राहण्याची भुईमुगाची जी क्षमता राहते ना ती नाच्या बरोबर आहे.
हम्म हम्म. नाही, अजिबात अजिबात नाही.
हो,
हो
तिसरी गोष्ट तुमची माती एवढी सुपीक झाली, म्हणजे माती अशी माती सर या भागात, नावच या गावाचं आसपासचं खराडवाडा, म्हणजे आसपास जी गाव आहे त्यांचं नाव खरावाडा.
हो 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 हो.
खरावाडा म्हणजे तिथं खारं पाणी आहे आणि वडा पण खराच आहे.
नदीची.
तुम्ही इथल्या भागामधल्या सगळ्या शेतकऱ्याला काय सांगाल की एकतर तुम्ही 10 गुंठ्याला हे खत टाकलं, मला
हो.
हो हो हो, एकच वेळ, एकच.
वाटतं एकदाच टाकलं असेल, तुम्ही हा प्रयोगच करताय, तुम्ही पाहताय की बाबा सुरुवातीला तुम्हाला शंका नाही का आली की थोडीफार SCT वैदिकमध्ये येईन का नाही भुईमुग, लोक तर आसपासचे भरपूर केमिकल वापरतात, स्वतःही तुम्हाला एवढ्या वर्षाचा केमिकलचा अनुभव आहे, तुम्हाला भीती नाही का वाटली सर?
हो होय की.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, आपल्याला कसं कसं.
हां, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, आपण याच्या पाठीमागं वापरलं ना, थोड्या प्रमाणात वापरलं असल्यामुळे तिथं आपल्याला रिझल्ट दिसलेला आहे.
थोडी शाश्वती आली.
रिझल्ट दिसलेला आहे आपल्याला.
हा हा.
जिथं आपलं पिकतच नव्हतं तिथं जर आपलं पिकायला लागलं तर वापरायला अडचण काय?
हां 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 हां, अगदी बरोबर. मला असं वाटतं सर की जी शेतकरी आता घाबरून राहिले, जे शेतकरी केमिकलमध्ये हताश आहेत, जे लोक वापरू का नको वापरू का नको अशा काही दुविधा मनस्थितीत आहे, अशा सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल सर?
हम्म. हम्म. हम्म.
110% वापरलं पाहिजे.
काय बोलता? लोक 100% गॅरंटी देतात, तुम्ही 110% गॅरंटी देताय.
110% वापरलं, वापरून बघितलं पाहिजे. अडचण काय? वापरून बघायला काय अडचण आहे?
अगदी बरोबर.
लोकांनी काय केलं पाहिजे, ज्याचं 10 एकर क्षेत्र आहे त्याने अर्ध्या एकराला प्रयोग करावा अगोदर, आणि नंतर मग त्यांना अनुभव येईल.
हां हां, म्हणजे 100% खात्री तुम्हाला समोर दिसते.
हा. हो हो हो.
100
म्हणजे आम्ही बोलतोय याचं प्रचिती कुठं आहे?
हं.
रिझल्ट.
हो हो, रिझल्ट
रिझल्ट आहे.
रिझल्ट.
चांगला, रिझल्ट चांगला.
जिथं काहीच पिकत नव्हतं तिथं आज एवढी जबरदस्त शेंग लागली आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये सर असा भुईमुग येणं म्हणजे खूप तुरळक दिसतंय.
हम्म. हो हो हो. हम्म. हो हो.
आणि विशेष म्हणजे आला बी, समजा आपण असंही मानू की त्यांनी अनेक खतं टाकून रासायनिकचे आणला, पण त्याचा मुख्य प्रॉब्लेम काय होता की हे जमिनीमध्ये निम्म हायसच राहतं, कारण जमीन कडक होते,
नाही होय की. हम्म. नाही नाही, निम्मा राहताना शेंग बी अशी सुटत नाही त्याची.
म्हणजे येऊन पण खाली राहणार, एक तर सुटत नाही म्हणजे,
हम्म.
शेंग सुटत नाही, त्याला चव तशी राहत नाही, टिकवून क्षमता राहत नाही.
आणि चव तशी राहत नाही. मला सांगा सर, असं जर पीक जर पिकलं आणि याची शेंग जर आपल्याकडे आली, ह्याची टिकून क्षमता काय असेल? 2 वर्ष 3 वर्ष जरी तुम्ही ठेवले सर शेंग, तर शेंग मला नाही वाटत खराब होईल म्हणून सर.
सहज
नाही खराब होणार.
आत्ताच त्याचा घर एवढा जबरदस्त आहे.
सहज ठीक आहे.
हो हो.
तुम्ही स्वतः काय सांगाल शेतकऱ्यांना?
ही सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरा म्हणून सांगणार त्यांना, ही मटेरियल वापरा, एक वेळ वापरून पहा असं सांगणार त्यांना.
बरोबर बरोबर, एकदा वापरून पहा. बरोबर बरोबर. तुमचं परत एकदा नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मुरलीधर बांदास किसवे, मुक्काम पोस्ट खोरोची, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके ओके, खूप खूप धन्यवाद सर आपल्या सगळ्यांचं धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.